INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत अलीकडे 2 डिसेंबर 2025ला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून काही तांत्रिक अडचणीच्या प्रबळ सबब पुढे करीत सदर 2 डिसेंबर 2025ला होणारी अंबरनाथ नगरपालिका निवडणूक 20 डिसेंबरला घेण्याबाबतची अधिसूचना राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून काढण्यात आली होती. त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या सदर अधिसूचनेविरोधात शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून जोरदार निषेधरूपी आक्षेप घेण्यात आला असून शिवसेना शिंदे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष तथा नगराध्यक्ष पदाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, राजेंद्र वाळेकर तसेच अनेक आजी माजी नगर शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सदर निवडणुकीअंतर्गत शिवसेना शिंदे गटाचे बहुतांशी सर्वच निवडणूक लढवणारे उमेदवार आदींनी सदर निवडणुकीअंतर्गत मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी विजयानंद शर्मा तथा उमाकांत गायकवाड यांना नगरपालिकेअंतर्गत असलेल्या दालनात घुसून सदर राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सदर निवडणूक 20 डिसेंबरला घेण्याबाबतच्या अधिसूचनेविरोधात जोरदार घोषणाबाजी तसेच संताप व्यक्त करताना शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात आले. तसेच शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी सदर निवडणुकीअंतर्गत राज्य निवडणूक आयोगाचे निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांना निवडणूक आयोगाच्या सदर निवडणूक लांबवण्याच्या निर्णयाविरोधात प्रशासन कोणा एका राजकीय पक्षाच्या दबावाखाली काम करीत असल्याचा गंभीर आरोप करताना शिवसेना स्टाईलने अनेक उपस्थित शिवसेना पदाधिकारी तथा आजी माजी नगरसेवकांच्या माध्यमातून संतापरूपी प्रतिक्रियेच्या माध्यमातून उपस्थित केलेल्या प्रश्नांची सरबत्ती करीत त्यांना धारेवर धरण्यात आले. तसेच शिवसेना सदर दबावाच्या राजकारणाला बळी पडणार नसून जाणीवपूर्वक राज्य निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाचे काही नेतृत्वांच्या दबावाखाली काम करत असल्याचा गंभीर आरोप यावेळेस शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच असा कोणताही दबाव तथा राजकारणाला शिवसेना भीक घालीत नसून गत अनेक दशकांच्या शिवसेनेच्या पूर्व इतिहासाच्या अनुषंगाने अशी आव्हाने पेलण्यासाठी शिवसेना नेहमीच सज्ज असल्याचा दावा यावेळेस शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी व्यक्त केला. तसेच जाणीवपूर्वक राज्याअंतर्गत असणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या अधिपत्याखाली असणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सदर कुटील डाव असल्याचे शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या निवडणूक आयोगाचा
प्रभात, प्रभात खाली ये, खाली ये, प्रभात खाली, प्रभात खाली, प्रभात खाली.
अंबरनाथकरांची निशाणी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना अरे निवडून निवडून येणार कोण? मनीषाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाहीर निषेध, जाहीर निषेध. निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या निवडणूक आयोगाचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या निवडणूक आयोगाचा. शिवसेना. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निवडून निवडून येणार कोण?
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला तुम्ही जबाब विचारला की निवडणूक का पुढे ढकलणार आहे, तर त्याच्यावर तुम्ही त्यांनी उत्तर काय दिलं आणि तुम्ही जसं म्हटलं की हा निकाल शिवसेनेच्या बाजूने होता असं देखील तुम्ही म्हटलं.
अंबरनाथ नगर परिषद निवडणूक 2025 ही निवडणूक निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 25 रोजी जाहीर केली. त्याप्रमाणे ती प्रक्रिया सुरू होती. वातावरणही चांगल्या प्रकारचं होतं, कोणत्याही प्रकारची गडबड नव्हती. जी काही कारणं निवडणूक पुढे ढकलण्यासाठी असतात त्याचं एकही कारण नसतानाही कोणाच्या तरी दबावाखाली, कुठल्या तरी पक्षाच्या हितासाठी हा निवडणूक आयोगाने दबावाखाली घेतलेला निर्णय आणि निश्चितच लोकशाहीमध्ये लोकशाहीचा अपमान आहे, त्याचप्रमाणे मतदारांचाही अपमान केलेला आहे आणि ही बाब निषेधाचा असल्यामुळे आज आम्ही आरोहणच्या वतीने निवडणूक आयोगाला निषेध निवेदनाद्वारे निषेध नोंदवलेला आहे.
मतदानाचं जे उमेदवार आहे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, आपण देखील तो मुद्दा या ठिकाणी निर्णय अधिकाऱ्यांना विचारला होता.
निश्चितपणे जो काही निवडणुकीमध्ये नियमाप्रमाणे खर्च होत असतो त्याची नोंदणी निवडणूक विभागाकडे करायची असते. आता जी काही प्रक्रिया झालेली आहे, जवळजवळ निवडणूक प्रक्रिया सगळी संपली होती आणि उद्या मतदान होणार होतं, अशा वेळेला हार मानून आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दबाव आणून हा जो प्रकार झाला आहे तो निषेधार्थ आहेच. परंतु आत्ता गेल्या 25 वर्षापासून अंबरनाथचे मतदार हे शिवसेनेला विजयी करत असतात. शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथचा विकास होत आहे आणि जो काही निवडणूक कालावधीमध्ये प्रचार झाला त्यामध्ये हमखास पुन्हा एकदा मतदार शिवसेनेला यश देणार हे निश्चित झालेलं असताना रडीचा डाव खेळून हा प्रकार केलेला आहे आणि कोणतंही कारण नसताना जर कारण नसताना ही निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे. कोणतंही कारण कोर्टाचा असू द्या, नियमाचा असू द्या, या बाबतीमध्ये घोळ नसताना, गडबड नसताना जाणीवपूर्वक शिवसेनेसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
साहेब,
बरं, काल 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 साहेब, काल ज्यावेळी हा निर्णय आला, गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळी पालिकेत सर्वच पक्षाचे लोक आलेले होते, उमेदवार आलेले होते, फक्त भाजप वगळून. आजही शिवसेनेचं शिष्टमंडळ आलेलं आहे, भाजप कुठेच दिसत नाही याच्यामध्ये विरोध करताना, त्यांचेही उमेदवार आहेत, तर याचा अर्थ नेमका काय घ्यायचा?
याचा अर्थ निश्चित आहे की तुम्ही बिनधास्त राहा, लोकांच्याकडे पाहू नका, मतदारांकडे पाहू नका. आम्ही निवडणूक विभागाच्या दबावाखाली ही निवडणूक जिंकू असा काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय.
सीव्ही सर विचारा तो.
अंबरनाथकर, अंबरनाथचे मतदार शून्य, त्यांना माहिती आहे शहराचा विकास कोण करतंय आणि गेले 25 वर्ष या शहराचा विकास कोणी केलेला आहे. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत, अंबरनाथ कर आम्हाला यामध्ये यश देतील.
साहेब,
निश्चितपणे अशा प्रकारचं काम होऊ नये म्हणून निवडणूक विभागाचं कर्तव्य आहे की कुठल्याही निर्णयाचा परिणाम मतदारांवर होता कामा नये, त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेणं आवश्यक आहे.
साहेब, राजकीय दबावापोटी राज्य निवडणूक आयोग कायम करते असं आपली प्रतिक्रिया आहे का?
ठाम आमचं मत आहे की राजकीय दबावाखाली निवडणूक आयोग काम करतंय.
ओके, बस बस.
शिवसेना, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
थोडं मागे. हां.